शेतकरी वार्ता न्यूज एम एस ट्वेंटी पिशोरला पोलीस अधीक्षक डॉक्टर राठोड यांची पोलीस ठाण्याला भेट महिला मुलीवर अत्याचार होऊ देऊ नका कठोर कारवाई करण्यात येईल पोलीस अधीक्षक यांनी दिले आदेश माझं गाव मी सुरक्षित ठेवणार या संकल्पनेला दिली दाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी नुकतीच पिशोर पोलीस ठाण्याला भेट देत चाचपणी केली गावाच्या सुरक्षेच्या दृष्टीने घेतलेल्या उपाययोजनांचा आढावा त्यांनी घेतला पाटील यांनी स्थानिक पातळीवरील दृष्टीने तयार केलेली माहिती पुस्तिका सादर केली माझं या संकल्पनेवर आधारित कामगिरीला डॉक्टर राठोड यांनी विशेष दाद दिली उत्कृष्ट कार्याबद्दल पोलीस पाटलाच्या पाठीवर थाप देत त्यांचे कौतुक करण्यात आले एवढी ते म्हणाले माझं गाव मी सुरक्षित ठेवणार गावात महिलांवर होणाऱ्या अन्यायविरोधात कडक पावले उचलण्याचे निर्देश दिले चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या पोलीस शासन स्तरावरून कारवाई होईल असा इशाराही त्यांनी दिला पीशर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोहरा गावात सत्तावन्न सीसीटीव्ही कॅमेरे बसविल्याने चोरी दरोडे व गुन्हेगारी घटनांना आळा बसविण्यास मदत झाली म्हणून मोहरा येथील पोलीस पाटील यांचे आभार व्यक्त केले महापुरुषांच्या पुतळ्यांसाठी शासनाची परवानगी घेणे आवश्यक असून त्या संबंधीचे नियम काटेकोरपणे पाडावेत असेही त्यांनी स्पष्ट केले गावात सीसीटीव्ही बसविण्याचे महत्त्व अधोरेखित करत त्यांनी सुरक्षेसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे आवाहन केले पिशोर पोलीस पोलीस ठाण्याचे शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय पोलीस अंमलदार संजय लगड यांनी वेळोवेळी पोलीस पाटलांची भेट घेऊन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावांची सर्व माहिती घेऊन पुस्तक तयार केले त्याबद्दल त्यांचा सत्कार केला अधिकारी कर्मचारी बंधू गेले पत्रकार बंधू गेले मला वाटतं जवळपास बरोबर एक वर्ष होत आलेलं आहे ऑगस्ट महिन्याच्या बारा तारखेला अकरा का बारा तारखा बारा तारखेला मी इथं हजर झालो होतो आणि एक आठवडा कमी झालेला आहे एक वर्षामध्ये बरेचसे अनुभव चांगलेच अनुभव वाईट येणार नाही शिकवणारे अनुभव चांगले अनुभव छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्याने म्हणजे आल्याबरोबर एकच तीन अधिकारी असा स्टॉक पोलीस स्टेशनला उपलब्ध आहे सर त्याच्यापैकी बत्तीस कर्मचाऱ्यांपैकी तीन कर्मचारी सर हे ऑफिस येथे परिस्थिती गावाची ब्याण्णव गावं आहे पण मात्र भौगोलिक परिस्थिती जर बघितली की ती साधारणतः रुंदीला पासष्ट किलोमीटरची जवळजवळ हद्द येते आणि चोवीस किलोमीटर या ठिकाणी लांबी सर आहे सर आणि डोंगर भाग असल्यामुळे पोलिस स्टेशनचे ऑटोमॅटिक दोन भाग पडतात की तो घाटमात्याच्या अलीकडचा एक भाग आणि घाटमात्याच्या पलीकडचा एक भाग की जो घाटमात्याचा पलीकड आहे तो पोलीस दूरक्षेत्र करंजखेड या ठिकाणी येतो की नागापूर करंजखेड चिंचोली या तीन बीडचा कारभार आपण त्या ठिकाणावरून सर त्या पद्धतीनं तीन गावांचा कारभार याही ठिकाणी पलीकडून चालतो बऱ्याच अंशी सर काम करताना आणि कमी कमी मनुष्यबळ असतानाही आपलं जे वेळोवेळी मार्गदर्शन लागलं सर त्या मार्गदर्शनामुळे त्यानंतर आम्हाला तर खूप मोठं सहकार्य लागलं सर आमचे जसे तीन अधिकारी आणि सर्व अंमलदार सर आम्ही एकीनं काम करतो त्याचबरोबर पोलीस पाटील हे सुद्धा सर आमच्या खांद्याला खांदा लावून काम करतात हप्त्यातील एक नाईट हे स्वतःहून ते आमच्यासाठी देतात सर त्याच्यामध्ये आम्ही चार भाग या ठिकाणी केले आहेत सर चर्चे असे आहेत की खुलदाबाद साईडने येणारे जे रस्ते आहेत त्या ठिकाणी एक दिवस आम्ही नाईट लावतो सर पोलीस पाटील आणि त्यांच्यासोबत चार ते पाच कर्मचारी असतात सॉरी चार ते पाच पोलीस मित्र असतात